नमस्कार, श्वेता's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया कोथिंबीरीच्या कुरकुरीत खमंग अशा म वड्या. त्यासाठी आता आपण आधी कोथिंबीर निवडून घेऊया, चांगली चांगली पानं कोथिंबीरीची. हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बनवून घेऊया. बारीक चिरून घेऊया कोथिंबीर. आता आपण मसाले घालून घेऊया. हा मालवणी मसाला आहे, हा दोन चमचे घालूया. हे आलं लसूण पेस्ट आहे, लहान दोन चमचे होईल, मोठा एक चमचा. हे हा हिंग आहे, हिंग अर्धा चमचा. हे काश्मीरी लाल मिरची तिखट आहे, बारका एक छोटा चमचा. हळद आहे पाव चमचा. गरम मसाला घालूया आता. हे गरम मसाला घालून घेऊया. एक चमचा घातला आणि थोडासा घालूया. आणि हे एक चमचा मीठ, हां आधी एवढंच घालून घेऊया. आता ना बेसन पीठ घालूया. बेसन आधी चार चमचे घालते भरून, मग लागलं तर घेऊया. आता भिजवून घेऊया हे. आणि हे तांदळाचं पीठ घालूया दोन चमचे. पाणी घालायचं नाही आपल्याला, ह्याच्यातच घ्यायचं आहे मळून. लागलं तर जरासं आपलं बारका एक चमचा. हे बघा, हे थोडेसे तीळ घालून घेऊया ह्याच्यात आपण, चांगले लागतात जरा. चाळणीला असं जरा तेल लावून घेऊया, चिकटणार नाही. आणि आता ह्याच्यात उकडत ठेवूया. हे बघा, पाणी ठेवलं आहे टोपात गरम व्हायला. आता हे उकडत ठेवूया त्याच्यावर आणि एक झाकण ठेवूया वरती. हे बघा, आता आपण बघूया.
हे बघा, हे झालेलं आहे आता. आता गॅस बंद करूया आणि थंड होऊन क-, थंड करून घेऊया. हे बघा, आता ही ना थंड झालेली आहे. आता हिचे ना वड्या कापून घेऊया आपण. वास पण ना छान येतोय. तेल गरम होत ठेवलेलं आहे आणि आता आपण तळून घेऊया. ह्या बघा, आपल्या कोथिंबीरीच्या वड्या आता तयार झालेल्या आहेत खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.